नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे आपल्या या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर, लाडकी बहीण योजनेचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तो नेमका कधी जमा होणार आहे आणि त्याचसोबत आलेली एक मोठी गूड न्यूज म्हणजे एक लाख रुपयांचं व्याजमुक्त कर्ज. माझ्या बहिणींनो, स्वतः मंत्री महोदयांनी स्पष्ट सांगितलं आहे, त्या महिन्यातलेही पैसे आम्ही रिलीज केलेले आहेत, ते लवकरच संबंधित महिलांच्या खात्यावर जमा होतील. ही योजना सुरू करतानाच सरकारची भावना एकच होती, गरजू आणि गरीब महिलांना थोडा आधार द्यायचा, त्यांच्या आयुष्यात थोडासा आर्थिक दिलासा आणायचा. पण या योजनेदरम्यान काही अडचणीही निर्माण झाल्या. काही ठिकाणी नोकरी करणाऱ्या महिलांची नावं आली, तर काही ठिकाणी पुरुषांच्याही नावावर पैसे गेले. सरकारनं स्पष्ट केलं आहे, ही योजना फक्त महिलांसाठी आहे. जर कुठल्या पुरुषांच्या खात्यात पैसे गेले असतील तर ते पैसे वसूल केले जातील आणि गैरफायदा घेतल्यास ॲक्शन देखील घेतली जाईल. आता येऊया आपल्या मुख्य प्रश्नाकडे, ऑक्टोबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? माझ्या बहिणींनो, सप्टेंबर महिन्याचा हप्ता तुम्हाला ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मिळालेला आहे. पण आता सर्वांच्या मनात एकच प्रश्न, ऑक्टोबरचा दीड हजार रुपयांचा हप्ता कधी मिळणार? निवडणुकीनंतर हप्त्यांच्या वितरणात थोडा उशीर होत आहे. मागील काही महिन्यांपासून दर महिन्याला हप्ता वेळेवर जमा होत नाही. म्हणूनच बहिणींनी मागणी केली आहे, एक ठराविक तारीख ठरवावी ज्या दिवशी प्रत्येक महिन्याचा हप्ता जमा होईल. तुम्हालाही असं वाटतं का? तर कमेंटमध्ये होय लिहा, जेणेकरून ही गोष्ट सरकारपर्यंत पोहोचेल. तर बघा, गेल्या वर्षी महायुती सरकारनंही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेत प्रत्येक पात्र महिलेला दर महिन्याला दीड हजार रुपये दिले जात आहेत. पण मागील काही महिन्यांपासून हे पैसे लेट होत आहेत. आता सरकारकडून अशी शक्यता व्यक्त केली जात आहे की दिवाळीच्या काळात म्हणजेच भाऊबीजेच्या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात ऑक्टोबरचा हप्ता जमा होऊ शकतो. अद्याप अधिकृत घोषणा आलेली नाही, पण मंत्र्यांकडून मिळालेल्या माहितीनुसार लवकरच घोषणा होण्याची शक्यता आहे. बहिणींनो, आत्ताच्या घडीला प्रत्येक हप्त्यापूर्वी सरकार एक जी आर जारी करतं, ज्यात निधीची तरतूद केली जाते. पण ऑक्टोबर महिन्याचा जी आर अजून आलेला नाही, म्हणूनच पैसे येण्यास थोडा उशीर होतोय. जर निधीचा निर्णय लवकर झाला तर तुम्हाला हा हप्ता दिवाळीपूर्वीच मिळू शकतो. आता एक महत्त्वाचा मुद्दा, ई के वाय सी. सरकारनं सांगितलं आहे की आता सर्व लाभार्थी महिलांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. त्यासाठी दोन महिन्यांचा वेळ दिलेला आहे. पण ई के वाय सी वेबसाईटवर सध्या खूप तांत्रिक अडचणी येत आहेत. कधी साईट ओपन होत नाही, कधी ओ टी पी एरर दाखवते, कधी आधार नंबरचं नाव यादीत दिसत नाही. म्हणून काळजी करू नका, ई के वाय सी पूर्ण होईपर्यंत तुमचा लाभ थांबवला जाणार नाही. तुम्हाला प्रत्येक महिन्याचा हप्ता मिळत राहील. ई के वाय सी करताना लक्षात ठेवा, ती फक्त अधिकृत वेबसाईटवरूनच करायची आहे, ladki bahin dot Maharashtra dot government dot in. इतर कुठल्याही साईटवर के वाय सी करू नका, कारण त्या फसवणुकीच्या असू शकतात.
आणि आता येते खरी गूड न्यूज, उत्साहवर्धक टोनमध्ये. महिला आणि बालविकास मंत्री यांनी नुकताच मोठा निर्णय घेतलाय. लाडकी बहिणींसाठी एक नवीन कर्ज योजना सुरू करण्यात आली आहे, ज्यामध्ये पात्र महिलांना एक लाख रुपयांपर्यंतचं कर्ज, तेही शून्य टक्के व्याजदरात. सध्या ही योजना मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतून सुरू आहे, पण लवकरच ती संपूर्ण महाराष्ट्रात लागू होण्याची शक्यता आहे. याबाबतचं पुढचं अपडेट जशाचं तसं मी तुम्हाला देईन. माझ्या लाडक्या बहिणींनो, ही योजना तुमच्यासाठीच आहे, तुमच्या स्वाभिमानासाठी, तुमच्या आत्मनिर्भरतेसाठी. म्हणून अपडेट्स जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढच्या हप्त्याची माहिती तुम्हाला सर्वात आधी मिळेल. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या बहिणींना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती समजू शकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.